चा भव्य आणि दिव्य बैलगाड्यांचा जंगी सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. या मैदानामध्ये एकूण या ठिकाणी 44 गट झाले. यामध्ये 8 सेमी आणि एक फायनल या ठिकाणी संपन्न झाला. 7 सेमी आणि एक फायनल या ठिकाणी संपन्न झाला. सुंदर अशा मैदानातील झेंडा पंचांचं काम केलं ते या ठिकाणी प्रवीण कंचे फौजी अंगापूरकरांनी. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये लाईव्हचं प्रेक्षेपण केले त्या ठिकाणी P3 live YouTube channel Pawan Shet Yadav वेरवळेकरांनी. त्याबरोबर या ठिकाणी निकाली पंचांचं काम केले ते अण्णा पहलवान सासुरे, आप्पा पहलवान कुमटे, सुरेश पहलवान वजनगड, शिंदेवाडीचे बुवा आणि सुशांत पहलवान कुमटेकरांनी. त्याचबरोबर आजच्या मैदानामध्ये नंबर टेकिंगचं काम केले ते नंदकुमार धुमाळ भाकरवाडीकरांनी आणि या ठिकाणी लेखणीचं काम केलं या ठिकाणी विकी साळुंके कुमठेकरांनी. सुंदर असं मैदान या ठिकाणी संपन्न झालं. त्याचबरोबर या ठिकाणी चिठ्ठी पंचांचं काम केलं संभाजी नाना बर्गे कोरेगावकरांनी. सुंदर असं मैदान या ठिकाणी आजचं संपन्न झालं. या मैदानातला या ठिकाणी फायनलचा निकाल या ठिकाणी जाहीर केला जातोय. आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी. आजच्या मैदानामध्ये उत्तेजनार्थ बक्षाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी आहे रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 7वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली आहे रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल जाधव चव्हाण लोणीकरांचा या ठिकाणी रतन पळाला आणि त्याच्याबरोबर डावीला पळाला सोमंतरी भंडारमांचीकरांचा सर्जा. ते आजच्या मैदानामध्ये या ठिकाणी 7व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये या ठिकाणी 6व्या क्रमांकाची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी महाकाली प्रसन्न वेळे कामती या गाडीचा आजच्या मैदानामध्ये 6वा क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. छोटा चॉकलेट ग्रुप, मोठा चॉकलेट ग्रुप वेळे कामती आणि महाकाली प्रसन्न किशोर शेठ चव्हाण यांचा या ठिकाणी छोटा चॉकलेट आणि त्याच्याबरोबर पळाला नारायण राजाराम डामसे कोटिंबे कर्जत, सागर पलवान सातारा रोड, अमर पलवान सातारा रोड यांचा हिंद केसरी पुष्पा पुष्पा आणि चॉकलेट आजच्या मैदानामध्ये 6व्या क्रमांकाचे मानकरी ठरले. सुंदर अशा मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकावला, 5व्या क्रमांकाचा मान पटकावला. पाचवा आणि चौथा या ठिकाणी दोन गाड्या अटीतटी जिल्ह्यात झाली आणि पाचवा आणि चौथा निकाल हा या ठिकाणी सामना दिलेला आहे. तास क्रमांक 1 वरून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न दुर्वा प्रशांत भैया डिसले सुळेवाडी आणि तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी संजय पोतेकर सातारा जिल्हे सातारा ही गाडी या दोन गाड्यांनी या ठिकाणी सामना निकाल दिलेला आहे. या ठिकाणी सुंदर अशी गाडी पळाली. कुमार अवतार पवार ईश्वरनगर जालना यांचा अर्जुन आणि याबरोबर पळाला दुर्वा प्रशांत भैया डिसले सोलेवाडीकरांचा भारत आणि दुसरी गाडी सामन्यातली संजय पोतेकर शेंद्रे सातारा जिल्हे सातारा शुभम शेठ पिसाळ यांचा अर्जुन आणि याबरोबर पळाला भास्कर जाधव बोरगाव आणि मयूर शेठ राऊत अमरावतीकरांचा निशान. ते आजच्या मैदानामध्ये चतुर्थ आणि पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
हा आणि सहाव्या नंबरला या ठिकाणी सेमीला सामना निकाल दिला होता. महाकाली प्रसन्न वेळे कामते आणि काळभैरवनाथ प्रसन्न जोगेश्वरी प्रसन्न आपशिंगे मेलेटी आणि जानावाय प्रसन्न खेंडवाडी या गाडीला सुद्धा या ठिकाणी सामना निकाल दिला होता. त्यामध्ये सुंदर अशी गाडी पळाली होती. रुपेश फौजी आपशिंगे आणि बपूशेठ खेंडवाडीकरांचा सुंदर आणि त्याच्याबरोबर पळाला महेश जाधव कोरपकरांचा गजा. त्या दोन्ही गाड्यांना या ठिकाणी सामना निकाल झालेला. त्या गाडीचा सहावा क्रमांक आला आणि चौथा आणि पाचवा क्रमांक आलेला आहे चिमण्या आणि अर्जुन आणि निशान आणि पलीकडे पळाला ईश्वरनगर जालनाकरांचा अर्जुन आणि त्याच्याबरोबर सोरेवाडीकरांचा भारत. त्या दोघांना या ठिकाणी सामना निकाल फायनलला चौथ्या आणि पाचव्या नंबरचा. आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर नवी गाडी गणेश प्रसन्न श्री महादेव प्रसन्न पप्पू जगदाळे कुमटे या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला. सुंदर अशी गाडी पळाली. मोन्या ग्रुप चिंचनेर यांचा उजवीला पळाला, गणाभाव आणि डावीला पळाला राकेश सुतार कासार आंबोली मुळशी पुणे आणि पप्पू जगदाळे कुमटे. हिंद केसरी वशा बारशा ग्रुप कुमटेकरांचा वजीर. सुंदर अशी गाडी या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकासाठी पात्र झाली. आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचा मान पटकावला. दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 3 वर नवलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव कार्तिक राजा अक्षय घोरपडे कोरेगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाला. सुंदर अशी गाडी पळाली. नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अर्णव शेठ साळुंके आणि निलेश शेठ चौधरी भिवंडी यांचा महाराज आणि त्याच्याबरोबर पळाला ओय भूमी पळा अनमलवाडीकरांचा महाकाल. ते आजच्या मैदानामध्ये 2 नंबरचे मानकरी ठरले आणि सुंदर अशा मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान पटकावला आणि मानाचा भारत केसरीचा मान पटकावला. तास क्रमांक 4 वर नवली गाडी अजय शेठ भरत पाटील चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठ तोरकर ठाणे विटावा दापोडा भिवंडी पलवान दादासाहेब कचरे कचरेवाडी यांचा सुंदर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पळाली. अजय शेठ भरत पाटील दापोडा भिवंडी चिंतामणी प्रसन्न समाजसेवक संतोष शेठ तोरकर ठाणे विटावा यांचा घरचा साज ठाणेकरांचा साज या ठिकाणी आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. सुंदर आणि सुंदर दोषावर सर्व बैलगाडी मालकांचा आणि चालकांचा या ठिकाणी आयोजक कमिटीच्या वतीनं हार्दिक आणि हार्दिक.